कधी असा विचार आलाय का की मनाला कंट्रोल करणं इतकं कठीण का आहे? A recent study says 47% people live in the past, 43% in the future आणि फक्त 10% लोक प्रेझेंट मोमेंटमध्ये जगतात. आणि श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, जो मनावर कंट्रोल ठेवतो तो स्वतःचं संपूर्ण डेस्टिनी बदलू शकतो. सो प्रॉब्लेम इथून सुरू होतो. माइंड एक अनियंत्रित घोड्यासारखं धावत राहतो आणि आपण थकून जातो. Overthinking, negative thoughts, jealousy, comparison, anger, fear, hatred. तुम्हाला माहिती आहे का, हे सगळं तुमचं नाही आहे, हे तुमच्या माइंडचं कंडिशनिंग आहे. माइंड अनकंट्रोल्ड असेल तर रिलेशनशिप, करिअर, पीस सगळं डिस्टर्ब होतं. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही शिकणार आहात श्रीकृष्ण भगवंतांच्या मार्गाने मन कंट्रोलमध्ये कसं करायचं. मन is equal to tool आणि soul is equal to driver. So हे कसं समजून घ्यायचं, माइंड गेमपासून कसं मुक्त व्हायचं आणि आपल्या मनाला शांत, स्टेबल, पॉवरफुल कसं बनवायचं. हाय, माझं नाव रजिता आणि मी एक सोल कॉन्शियसनेस कोच आहे आणि तुम्हाला तुमच्या आतल्या शक्तीशी जोडणं म्हणजे सोल कॉन्शियसनेसमधून ऑपरेट करणं. कारण जेव्हा माइंड कंट्रोलमध्ये येतो तेव्हा एनर्जी पॉवरफुल होते आणि डेस्टिनी बदलते. आणि यावर श्रीकृष्ण भगवंतांनी खूप छान असे सोल्युशन्स दिले आहेत, जे मी तुम्हाला आता स्टेप्समध्ये एक्सप्लेन करणार आहे. सो स्टेप 1 is, Shrikrishna भगवंत सांगतात, you are not the mind. मन तुमचं नाही, मन तुमचं एक इन्स्ट्रुमेंट आहे. म्हणजे तुम्ही मनात राहता की मन तुमच्या आतमध्ये. जसं मोबाईल हातात असतो तसंच माइंड तुमच्याकडे आहे, बट तुम्ही मन नाही. हे समजलं की 50% स्ट्रगल लाईफचा इथेच संपतो. If your phone is lagging, do you cry? No, you reset it. But मन जेव्हा लॅग करायला लागतं तेव्हा आपण दुखावतो. Step number 2 is detachment. Observe things, don't absorb. Shrikrishna भगवंत म्हणतात, ज्याला स्वतःच्या मनाचे विचार दिसतात तो त्याच्या विचारांचा गुलाम कधीच राहत नाही. तो डिटॅच होऊन फक्त ऑब्झर्व करतो. माइंड म्हणतो तू कमजोर आहेस आणि तुम्ही म्हणता मी हे विचार नाही. And this is a soul consciousness.
Replace, don't resist. Lord Shrikrishna कधीही असं म्हणत नाहीत की निगेटिव्ह विचार स्टॉप करा. ते म्हणतात, रिप्लेस देम विथ धार्मिक thoughts, sattvic thoughts, good thoughts. For example, जर तुम्हाला हा विचार येत असेल की I am not enough, तर replace that with "I am powerful soul." जर you think nobody supports me, तर replace it with "the universe support me." तसंच सेम वेमध्ये फिअरला रिप्लेस करा विथ फेथ. असेच बरेच एक्झाम्पल्स येतात. माइंडला दाबलं ना तर ते अजून जास्त आवाज करतं, पण जर माइंडला दिशा दिली तर ते शांत होतं. Step number 4 is breath as the remote control. भगवंत म्हणतात, यथा प्राणो धृतो भवेत, म्हणजे जिथे ब्रेथ कंट्रोल आहे तिथे माइंड कंट्रोलमध्ये आहे. सो माइंड कंट्रोलसाठी ही 30 सेकंदाची एक्सरसाइज करायची. Deep breath in and long breath out आणि आत म्हणायचं, "I am the soul, mind is tool." हे केल्याने काय होतं माहिती आहे? माइंड स्थिरावतं. Step number 5 is reduce noise, increase truth. Mind uncontrollable तेव्हा होतं जेव्हा एक्सटर्नल नॉईज जास्त असतो आणि तेव्हाच गॉसिप, कंपॅरिझन, निगेटिव्हिटी, ओपिनियन्स जास्त व्हायला लागतात. सो श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, ज्ञान घ्या आणि पीसला फॉलो करा, कारण silence is a strength. So करायचं काय? त्यासाठी एक छोटीशी टिप, do digital fasting. दिवसभरात 20 मिनटं, म्हणजे तुमचा मोबाईल, रील या सगळ्या गोष्टी 20 मिनटं लांब ठेवा. Step number 6, change your identity. Shrikrishna भगवंत म्हणतात, तू आत्मा आहेस. जेव्हा तुम्ही स्वतःला बॉडी, रोल, रिलेशनशिप्समधून पाहता तेव्हा माइंड पॉवरफुल होत असतं. पण जेव्हा तुम्ही ठरवता की I am a powerful soul, तेव्हा माइंड तुमच्यासमोर नमतं. सो त्यासाठी हे काही अफर्मेशन, जसं की I am a soul on a journey, माझं माइंड माझं सर्वंट आहे and I choose peaceful thoughts. आता सगळ्यात लास्टची आणि खूप महत्त्वाची step, step number 7, surrender. Do your karma, leave the rest. हे सर्वात सुंदर आणि खूप इम्पॉर्टंट श्रीकृष्ण भगवंतांचं प्रिन्सिपल आहे. कर्म करा पण अटॅचमेंट सोडा. आउटकमचा कंट्रोल तुमच्याकडे नाही. एफर्ट्स तुमचे, रिझल्ट मात्र युनिव्हर्सचा.
जेव्हा तुम्ही सरेंडर करता, माइंड ऑटोमॅटिकली शांत. जर तुम्हाला हा व्हिडिओ जाणवला असेल, जर तुमचं मन वारंवार इमोशनल होत असेल आणि तुम्ही खरोखर पॉवरफुल व्हायचं असं विचार करत असाल मनाने, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा अशा व्यक्तींसोबत ज्यांना मनाची शांतता हवी आहे, लाईफमध्ये शांतता हवी आहे आणि सक्सेस अचीव करायचा आहे. रिमेंबर, माइंड स्ट्रॉंग होतो जेव्हा तुम्ही सोल लेवलवर ऑपरेट करायला लागता. जय श्री कृष्णा. I will see you in the next video with another powerful soul कॉन्शियसनेसवाले thoughts. Bye.